बोरगाव मंजूत गुरुवारी मध्यरात्री गोवंश तस्करीचा प्रकार उघडकीस आला आहे. टाटा सुमोमध्ये निर्दयतेने कोंबलेले 6 गोवंश गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे वाचवले गेले. तस्कर गाडी टाकून पसार झाले असून पोलीस तपास सुरू आहे. गुरुवार मध्यरात्री 2 वाजता बोरगाव मंजू परिसरात टाटा सुमो गाडी, वाहन क्रमांक नोंदलेला नाही, मध्ये 6 गोवंशीय जनावरे निर्दयतेने कोंबून कत्तलीसाठी नेत असतानाचा प्रकार गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे उघड झाला आहे. गोरक्षकांना विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळताच त्यांनी तातडीने त्या वाहनाचा पाठलाग सुरू केला. थरारक पाठलागादरम्यान तस्कर घाबरून गाडी सोडून पळून गेले. त्यानंतर गोरक्षकांनी पोलीस यंत्रणेला माहिती दिली. बोरगाव मंजू पोलिसांच्या मदतीने टाटा सुमो गाडी ताब्यात घेण्यात आली. जप्त करण्यात आलेली गोवंशीय जनावरे गोशाळेमध्ये दाखल करण्यात आली असून त्यांच्या प्रकृतीची तपासणी करण्यात येत आहे. ही जनावरे निर्दयतेने बांधून प्राणांवर बेतणाऱ्या अवस्थेत नेली जात होती. हे पाहून प्रकरणाचे गांभीर्य स्पष्ट होते. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तस्करांचे मूळ ठिकाण, गाडी कुठून आली आणि जनावरे कुठे नेले जात होते याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या फरार आहेत आणि त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणावरून पुन्हा एकदा स्पष्ट होते की गोवंश तस्करीचे जाळे ग्रामीण भागात सक्रिय आहे. अशा घटना रोखण्यासाठी गोरक्षक आणि पोलीस यंत्रणेचे सतर्क आणि सुसंवादात्मक काम अत्यंत आवश्यक आहे. ही घटना केवळ एक उदाहरण न राहता पुढील मोठ्या कारवाईचे प्रारंभ बिंदू ठरावी अशी जनतेची अपेक्षा आहे. गोरक्षकांच्या तत्परतेमुळे 6 गोवंश प्राण वाचले, मात्र मुख्य सूत्रधारांवर कारवाई न झाल्यास ही तस्करी थांबणार नाही, हेही तितकंच खरं आहे.